नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मधुकर आढाव यांना न्यूयॉर्क अमेरिकाकडून डॉक्टरेट. कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील डॉक्टर मधुकर इंदुबाई विश्राम आढाव हे भारत सरकारच्या भाभा अणुशक्ती केंद्र, मुंबई येथून निवृत्त मधुकर आढाव झाले आहेत. यांचे सामाजिक क्षेत्रात मोठे योगदान आहे. सामाजिक कार्याबरोबर त्यांनी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल World Human Right Protection Commission, New York, America यांनी घेतली. सामाजिक समस्या आणि ह्युमन राईट प्रोटेक्शन या विषयासाठी त्यांना ऑनररी डॉक्टरेट ही पदवी प्रदान करण्यात आली. ही पदवी भारत सरकारच्या योजना आयोग व मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स आणि Ministry of Skill Development Entrepreneurship, Bharat सरकार मान्यता प्राप्त आहे. या सन्मानाबद्दल त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, कामेरी, तालुका वाळवा येथे ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला.